नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
व्हायब्रंट इंडिया इकॉनॉमिक कौन्सिल V I E C तर्फे नवनिर्वाचित खासदार श्री सुरेश म्हात्रे यांचा सत्कार. व्हायब्रंट इंडिया इकॉनॉमिक कौन्सिल V I E C तर्फे नवनिर्वाचित खासदार श्री सुरेश म्हात्रे यांचा सत्कार करण्यासाठी एका भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे जिल्ह्यातील एम एस एम ई क्षेत्राला भेडसावणाऱ्या गंभीर समस्यांवर तोडगा काढण्यासाठी एकसंध भूमिका दर्शवणाऱ्या अनेक प्रतिष्ठित संस्था आणि त्यांचे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. सदर कार्यक्रमात व्हायब्रंट इंडिया इकॉनॉमिक काउन्सिलचे अध्यक्ष महेश तपासे यांनी एम एस एम ई क्षेत्राला भेडसावणाऱ्या अनेक महत्त्वाच्या समस्यांवर प्रकाश टाकला. उद्योगांना पाणी पुरवठ्याची कमतरता, अनियमित वीज पुरवठा, खराब रस्त्यांची परिस्थिती, सुरक्षा आणि सुरक्षिततेची चिंता, औद्योगिक क्षेत्रात असलेली अग्निशामक आणि इतर आपत्कालीन सुविधांची कमतरता अशा अनेक गोष्टींचा विचार सदर कार्यक्रमात खासदार सुरेश म्हात्रे यांच्यासमोर मांडला. शासनाने तानसा इको सेन्सिटिव्ह झोन घोषित केल्यामुळे विद्यमान उद्योगांवर त्याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता असल्याचंही नमूद करण्यात आलंय. या संदर्भात खासदार श्री सुरेश म्हात्रे यांनी या महत्त्वपूर्ण बाबी प्रकाशात आणल्याबद्दल व्ही I E सीच्या प्रयत्नांची कबुली दिली आणि एम एस एम ई समुदायासाठी त्यांच्या समर्पणाबद्दल त्यांचं कौतुक केलं. या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी पूर्ण पाठिंबा आणि वचनबद्धतेचे आश्वासन त्यांनी उपस्थितांना दिलं. एम एस एम ई क्षेत्र हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि त्यांच्या वाढीसाठी आणि उद्योग व्यवसाय टिकण्यासाठी या समस्यांचं निराकरण करणं सर्वात महत्त्वाचं आहे, असं श्री म्हात्रे म्हणाले. मी व्हायब्रंट इंडिया इकॉनॉमिक काउन्सिलचे त्यांच्या सक्रिय दृष्टिकोनाबद्दल कौतुक करतो आणि समस्यांचं निराकरण करण्यासाठी माझ्या मदतीचे वचन देतो, असंही सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील एम एस एम ई क्षेत्राला बळकट करण्यासाठी सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी उद्योग संस्था आणि सरकार यांच्यातील सहकार्याला चालना देण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून हा कार्यक्रम पार पडला. सी ए पवन कोलते, श्री मंदार लेले, श्री रणजित सिंग जडेजा, श्री मुकेश शहा, श्री सुंदरजी शहा, श्री विकास राणे, विजय जोशी, राजेश कदम, दिवेश यांचा या कार्यक्रमाला उपस्थिती होती. श्री विनोद विशे, श्री मुकेश उतमानी, श्री गौरी अग्रवाल आणि श्री मनोज पटेल यांनी सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. Bureau report, the Discovery T V news.
ह्या गोष्टीशी किंवा ह्या इंडस्ट्रीशी माझा खूप कमी संबंध आलेला आहे आणि मी आज पहिल्यांदाच तुमच्या कार्यक्रमात आलेलो आहे. त्याच्यामुळं कुठलीही गोष्ट करताना मला पहिले समजायला लागेल आणि म्हणून तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते पहिल्यांदा तर मी वाचेन, समजून घेईन. ज्या काही मला गोष्टी कळणार नाही मी महेश तपासे साहेबांशी फोनवर बोलून घेईन आणि मग ते कशा प्रकारे आपण करता येईल. तर मला एवढं कळतं तर जर आपली करण्याची इच्छा इच्छाशक्ती असेल तर ते आपण हंड्रेड पर्सेंट करू शकतो. कोणीही कुठलंही काम हे काय शिकून येत नाही.
ते नव्याने शिकावं लागतं. खासदार देखील आता महिन्याभरा भरापूर्वी बनलो तर खासदारकी समजताना देखील सहा महिने जातील, परंतु सहा महिन्यापर्यंत नक्कीच खासदारकी काय असतो, त्याचे महत्त्व काय, त्याची कामं काय, कुठपर्यंत काय कसं करू शकतो हे नक्कीच मी समजेन. आणि माझा तो एक विषय देखील असा आहे की मला कुठल्याही गोष्टीत जी गोष्ट कल्पना नसतो मी प्रामाणिकपणे संबंधित माणसाला सांगतो, मला याच्यातलं काय कळत नाही, तुम्ही मला समजावून सांगा. मला जेव्हा तुम्ही समजावून सांगाल, आता तुम्ही वेअरहाऊसच्या बाबतीत विचारलं तर ए पासून झेडपर्यंत आमचे विशाल साहेब इथं बसले आहेत, मी तुम्हाला इथून सांगेन, म्हणजे कन्स्ट्रक्शनपासून तर सगळाच खर्च, त्याच्यामुळं त्याच्यात आमची मास्टरकी झालेली आहे. परंतु आपल्या कामात जे काय बघा, आपण एवढ्या हजारो लोकांचं पोट भरतात, त्यांना रोजगार देता, खूप मोठं काम या जिल्ह्याच्या, राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी आपलं खूप मोठं योगदान आहे. आणि म्हणून आपल्याला आवश्यक त्या गरजा किंवा आवश्यक ते जे काही विषय आहेत, कुठले असू दे, लाईटचा असू दे, रस्त्यांचा असू दे, अन्य कुठले विषय असू दे, ही सगळ्या गोष्टींची पूर्तता करणे एक लोकप्रतिनिधी म्हणून आमची देखील जबाबदारी आहे. असं नाही का ती तुमची जबाबदारी आहे किंवा तुमचंच काम आहे, तर ते आमची देखील जबाबदारी आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींवर आपण समजून सरकारकडे कुठलाच पैसा कमी नाही. गडकरी साहेब तर नेहमी बोलतात, आपल्याला माहीत आहे, पैसे तुम्ही सांगाल तेवढे आमच्याकडे आहेत, पण तुम्ही पहिले कामं तर घेऊन या, योजना तर आणा. तुम्ही बघा, आज आपण सगळे इंडस्ट्रीवाले आहोत. गेल्या पंधरा वर्षात या लोकसभा क्षेत्रात असं एकही मोठं प्रोजेक्ट आलेलं नाही तर ज्याच्याने हजारो लोकांना, हजार दहा हजार लोकांना रोजगार मिळतील, युवक युवतींना रोजगार मिळेल, असा एकही प्रोजेक्ट आला नाही. आणि मला कल्पना आहे की असा कुठला प्रोजेक्ट आणायचा असेल तर तुमचं सहकार्य, तुमचं मार्गदर्शन हे खूप मोलाचं आहे आणि त्या बाबतीत मी घेईन देखील, कारण ह्या लोकसभा क्षेत्रात शहापूरसारखा भाग आहे, मुरबाडसारखा भाग आहे, आमच्या भिवंडी ग्रामीणचा काही भाग आहे, वाड्याचा काही भाग आहे, जिथं खूप मोठी गरिबी आपल्याला पाहायला मिळेल. आणि खरं म्हटलं तर ही गरिबी आपल्याला दूर करायची असेल तर एक शासन अनेक योजना राबवतं, पण मी बऱ्याच वेळा बोलतो देखील की खरं म्हटलं तर शासनाने शिक्षण जे आहे हे फ्री करायला पाहिजे, आरोग्याचा विषय असेल तो फ्री करायला पाहिजे, कारण जर मुलं शिकली तर आणि तरच तुमचं, आमचं देशाचं भविष्य उद्याचं हे उज्ज्वल असणार आहे.
Tariff is highest in the country in the state of Maharashtra. म्हणजे विजेचं जे रेट आहे ते आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्ती महाराष्ट्रामध्ये, ते देखील आम्ही भरतोय, परंतु वीज तर आली पाहिजे.
वीज असेल तर इंडस्ट्रियल युनिटला मिळू शकेल, पण अनेक वेळा आता कसं तासन तास वीज जाते, त्याला सेट ऑफ करण्यासाठी जनरेटर जावं लागतं, त्याला डिझेल द्यावं लागतं आणि पर्यावरणाची हानी होते. त्याच्यामुळे विजेच्या संदर्भामध्ये आपण महाराष्ट्र राज्याच्या मंत्री महोदयांना एक निवेदनपत्र लिहावं अशी आपणाकडे त्या ठिकाणी अपेक्षा आहे. जागेच्या, मी तुम्हाला का सगळे पाडे सांगतो, कारण तुम्ही एक, एक निस्वार्थी व्यक्ती आहात आणि तुम्ही इंडस्ट्रीच्या बाजूने त्यांची जे ग्राह्य प्रश्न आहेत ते तुम्ही एक्सेप्ट कराल. जागा घेतल्यानंतर चेंज ऑफ लँड यूज करायचं असेल तर ते फार मोठं रामायण आहे. म्हणजे जागा घेतली त्याचा कधी कधी पछतावा होतो आणि विकायचं असेल तर फार मोठा पछतावा होतो की पुन्हा कोणाकडे जाऊन हात पडायचे, पुन्हा कोणाकडे जाऊन पाय पडायचे, अशी अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे त्याला काहीतरी सीमलेस रस्ता आपण काय करू शकतो का? इंडस्ट्रीवाल्याला जास्ती त्रास न देता, त्याला जास्ती त्रास न होता त्याला एक खिडकी योजनेतनं काय रिलीफ देऊ शकतो का? महाराष्ट्र शासनाचं वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं स्वप्न आहे, आमचं पण आहे. We are going to be the largest contributor in fulfilling the dream of one trillion economy in Maharashtra, provided the government looks at us with sympathetic view. आणि हे जर पाहिजे असेल तर तुम्ही आमचा आवाज बनला पाहिजे, कारण पंचवीस तीस चाळीस हजार लोकांना रोजगार देणारी इंडस्ट्री, शेकडो कोटींचा जी एस टी भरणारी इंडस्ट्री, आज ह्या इंडस्ट्रीला बँक पत देत नाही, कर्ज देत नाही, ही अवस्था झालेली आहे. कारण जागेवर फॉरेस्टचं म्युटेशन एंट्री आले आहे आणि तानसा इको सेन्सिटिव्ह झोनच्या बाउंड्रीमध्ये आम्ही आलेलो आहोत. म्हणजे कर्ज घ्यायचं म्हटलं तर कुठल्या तरी सावकाराकडे जावं लागेल, जमीन तारण ठेवायची म्हटली तर तेही शक्य नाही. त्याच्यामुळे अनेक अडचणीमध्ये आमची इंडस्ट्री सापडलेली आहे. आपण नव्याने खासदार झालेला आहात, आपण ह्या मतदारसंघाचे भूमिपुत्र आहात, ह्या मतदारसंघामध्ये आपण एक व्यापारी म्हणून देखील कार्यरत आहे आणि त्याच्यासाठी आपण काहीतरी कराल अशी अपेक्षा करतो. पुनश्च एकदा मैं बालिया मामा जी का बहुत बहुत तहे दिल से अभिनंदन करता हूँ. भगवान उनको तरक्की पे तरक्की दे और हमारी ख्वाहिश है कि वो पार्लियामेंट्री की जो कमेटी, स्टैंडिंग कमेटी है, वो इंडस्ट्रियल स्टैंडिंग कमेटी के अंदर मेंबर बन के आए, ऐसे हम उनको ख्वाहिश करते हैं. धन्यवाद.
Use of the digital infrastructure. We have come with a proper E R P website. If you go on our initiative, the mentorship guidance concept we have brought. And we have, in that mentorship guidance, all the aspects of M S M Es we have listed down. Legal, finance, M P C B, and that against, uh, finance, uh, architectural, town planning, land related issues. Geo, whatever concept of M S M Es we have just jotted down.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.